सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक बावीस मार्च रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं असून या अंतर्गत थकबाकीदारांना शास्तीत पन्नास टक्क्यांची सूट देण्यात येणार आहे.
मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं थकीत मिळकत कर वसुलीसाठी अनेक पावलं उचलण्यात येत असून जास्तीत जास्त थकीत मिळकत कर वसुलीसाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. यंदाच्या वर्षी कर आकारणी आणि कर संकलन विभागाला तीनशे अकरा कोटी पंधरा लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलं असून आतापर्यंत एकशे त्र्याण्णव कोटींची वसुली करण्यात आली आहे. उर्वरित वसुलीसाठी तसंच उत्पन्नवाढीसाठी विविध उपाययोजनांवर भर दिला जात आहे. थकीत मिळकत करापोटी सुमारे चोवीस हजार मिळकतदारांना नोटिसा देण्यात आल्या असून थकबाकीदारांच्या मिळकती सील करणं, मिळकतींवर बोजा चढवणं, नळ जोडणी खंडित करणं यासह इतर अनेक प्रकारच्या कारवाया प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत आहेत. दरम्यान येत्या बावीस मार्च रोजी सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेत सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत लोक अदालत आयोजित करण्यात आली आहे. या अंतर्गत मिळकत कर थकबाकीदारांना शास्तीत पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे. ज्यांना नोटीस दिली गेली आहे त्यांनी थकीत कर भरून शास्तीत पन्नास टक्के सूट मिळवावी. शिवाय ज्यांना नोटीस मिळाली नाही त्यांनी देखील या दिवशी थकीत मिळकत कर भरून याचा लाभ घ्यावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं. दरम्यान शहरातील सत्तावीस खुल्या मिळकतींच्या थकबाकीपोटी कोणताच प्रतिसाद मिळत नसल्यानं या मिळकतींवर बोजा चढवावा असं पत्र पालिका प्रशासनानं जिल्हा प्रशासनाच्या महसूल विभागाला दिलं आहे. यामुळं आता या मिळकतींवर बोजा चढणार आहे. बावीस मार्च रोजी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं असलं तरी या दिवशी गर्दी टाळण्यासाठी त्यापूर्वी देखील थकबाकी भरल्यास ती देखील बावीस मार्चच्या लोक अदालतीत ग्राह्य धरून अशा मिळकतदारांनाही शास्तीत पन्नास टक्के सूट देण्यात येणार आहे. तेव्हा याचा सर्वांनी लाभ घ्यावा. ही शेवटची संधी असून थकबाकीदारांनी शास्तीत पन्नास टक्के सूट घ्यावी. या पुढील काळात थकबाकीदारांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील या निमित्तानं सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं उपायुक्त आशिष लोकरे यांनी दिला.